मुंबईची परत ओळख, महाराष्ट्राची परत ओळख आणि पर्यायाने भारताची परत ओळख असा होता यावेळचा Marathi Mulgi in UKचा भारत प्रवास. काही गोष्टी खूप आवडल्या, काही गोष्टी काही थोड्याफार नडल्या. हे सगळं सांगणार आहे या व्लॉगमध्ये. भारत खूप मॉडर्न झाला आहे का? भारत खूप ॲपिफाईड झाला आहे का? मुंबईत खूप गर्दी झाली आहे का? रस्त्यांची क्वालिटी सुधारली आहे का? अशा वेगवेगळ्या प्रश्नांनी मन भरलं होतं आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करत होतं. जशी मी मुंबईत आले तसं अगदी घरी आल्याचं फिलिंग अर्थातच व्हायला लागतं. एक हवेतला बदल जाणवायला लागतो, होमली फिलिंग यायला लागतं आणि तसंच काहीसं माझं देखील झालं. Welcome to Chhatrapati Shivaji International Airport Terminal 2 is an emotion. He अनाऊन्समेंटच इतकी सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं Marathi Mulgi in UK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण आपल्या या चॅनलवरती UK बद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. आजपर्यंत कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ बनवले ते डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आपल्या चॅनलवरती आरामात मिळून जाईल. मंडळी, खूप दिवसांनी आज व्लॉग बनवायची संधी मिळाली. याचं कारण असं की जसं तुम्हाला माहिती आहे की माझ्या Instagram आणि फेसबुक पेजेसवरनं कळालं असेल की I was travelling to India आणि मला इंडियाची ट्रिप भयंकर आवडली. I just loved it. आणि का आवडली आणि का नाही आवडली किंवा काय गोष्टी आवडल्या आणि काय नाही पटल्या हे मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे.
बरीच वर्ष परदेशात राहिल्यानंतर भारतीय सौंदर्याची एक नव्याने ओळख होते. असंच काही रत्नागिरीचं आणि माझं झालं. रत्नागिरी इतकं सुरेख आहे हे आधी देखील माहिती होतं, पण तिथे गेल्यानंतर परत एकदा रत्नागिरीच्या प्रेमात पडले. We Maharashtrians don't say आम्हाला समुद्र आवडतो. We just start humming, थोडी सागर निळाई, थोडे शंख शिंपले, थोडे चांदणे ठिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
मी भारतात जेव्हा गेले तेव्हा मी मुंबईत फिरले, मी रत्नागिरीत आणि कोकणात फिरले आणि बाकी ठिकाणी मी जस्ट राहिले, म्हणजे फॅमिलीसोबत वेळ स्पेंड केला. सो जेव्हा मी अर्थात मुंबईत देखील मी फॅमिलीसोबत वेळ स्पेंड केला, पण मी मुंबईमध्ये थोडी मजा केली. इन the sense काही गोष्टी मला खूप अप्रिशिएट झाल्या ॲज अन NRI. मी जेव्हा भारतात जेव्हा जातो आपण तेव्हा आपल्याला काही गोष्टी खूप अप्रिशिएट होतात, खूप सुंदर वाटतात. आणि याचं कारण असं की एक भारताकडे बघायचा एक वेगळा दृष्टिकोन कदाचित आपल्याला ही ट्रिप देत असते असं मला वाटतं, बीइंग अन NRI. तर मला आम्ही मुंबईमध्ये जेव्हा रात्री असा अचानक मूड आला म्हणून आम्ही लॉंग ड्राईव्हला गेलो होतो संडे नाईटला, राईट.
इतकं छान वाटलं, कारण हे आपण UKमध्ये नाही करू शकत. कारण घरी आल्यानंतर we are always thinking about grocery झालेली आहे का, त्याच्यानंतर मेड नसते, त्याच्यामुळे मग उद्या स्वयंपाकाचं काय आहे, हे सगळं बॅगेज डोक्यात असतं. आम्ही मुंबईत मस्त लेट नाईट ड्राईव्हला गेलो, मस्त रात्री पाणीपुरी खाऊन, बबल टी, कोरियन टी वगैरे वगैरे पिऊन आलो. आणि आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की अच्छा उद्या कांदे नाही आहेत, तर मग झेप्टोवरनं कांदे मागवता आले. त्याच्यानंतर अचानक अगदी म्हणजे 10 मिनिटात कांदे घरी येतात. त्याच्यानंतर मेडला मेसेज केला की दुसऱ्या दिवशी मेड येणार असेल. That is wonderful. I loved it. So India wins there. So overall that was the first thing that I really liked about India. Second thing मला रत्नागिरी आणि कोकणाबद्दल सांगायला आवडेल, ती म्हणजे एक भारतीय आहे, एक महाराष्ट्रीयन आहे, म्हणून मला कोकण, किती सुंदर कोकण असं वगैरे वाटत असेल असं वाटण्याआधी सांगते की मी स्पेन पाहिलेलं आहे, मी ग्रीस पाहिलेलं आहे आणि मी स्पेनची आयलंड्स जी आहेत आफ्रिकेजवळची ती पाहिलेली आहेत. I loved Ratnagiri. I mean seriously, Konkan wins. <laughs> The reason behind it is कोकणातले समुद्रकिनारे अतिशय स्वच्छ, नीटनेटके आणि सुंदर आहेत यार. म्हणजे त्या समुद्राच्या पाण्यामध्ये जानेवारीच्या थंडीमध्ये I could go. या तेच स्पेनमधल्या काही समुद्रकिनाऱ्यांवरती तुम्ही समरमध्ये जाऊ शकता, not every time. त्याच्यानंतर रत्नागिरीला मी एका वेगळ्याच दृष्टिकोनातनं पाहिलं. पूर्वी मी श्रीवर्धन, हरिहरेश्वर किंवा अलिबाग असं कोकण पाहिलेलं आहे. Konkan is very beautiful. I do love Konkan a lot. पण जेव्हा मी रत्नागिरीत गेले युरोप फिरल्यानंतर, तेव्हा मला रत्नागिरीबद्दल एक वेगळंच प्रेम निर्माण झालं. I just loved it. कारण आम्ही जस्ट बंदरावरती जाऊन मूड आला म्हणून पापलेट 1 किलो, 1.5 किलो प्रॉन्स आणि लॉबस्टर्स काय खातोय, हे सगळं जे आम्हाला मिळालं, I was like my goodness, like I couldn't even imagine this in any other country, right? म्हणजे असं ताजं ताजं बंदरावरती आलेले मासे आणि सी फूड तुम्हाला मिळतं आणि ते समोर बनवून तुम्हाला खाऊ घालतायत. That is like luxury man. म्हणजे ही लक्झरी तुम्हाला युरोपात नाही मिळू शकत. Ratnagiri, you have my heart.
We're falling, we'll make it through. We're climbing, we're soaring, 1,000 views.
गणपतीपुळ्याला गणपतीचं दर्शन घेतलं आणि मला ते फार सुंदर वाटलं, सुरेख वाटलं.
गणपतीपुळ्यात कवी केशवसुतांचं जन्मस्थान आहे आणि केशवसुतांची तुतारी कविता ही प्रत्येक मराठी माणसाला माहिती असावी अशी आशा करते, कारण ही कविता एक स्फूर्ती देणारी आणि धाडस देणारी आहे असं मला वाटतं.
एक तुतारी द्या मज आम्ही जिंकिन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने दुरिताच्या जातकाने, अशी तुतारी द्या मज सुने जाऊ द्या मरणाला जाणून किंवा टाका सडकन एका ठाई टाका सावधान. स्पेनमधनं वगैरे तुम्हाला असा निळाशार समुद्र दिसतो आणि लख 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 सूर्य दिसतो. तसा रत्नागिरीत नाही दिसत. रत्नागिरीमध्ये एक वेगळंच सौंदर्य आहे. पण समुद्रकिनाऱ्यावरती खुळ्यागत फिरली आहे मी आणि म्हणजे मला असं वेड्यासारखं वाटत होतं की मला या अरेबियन सीवरती, because Arabian सीवरतीच आपण वाढलेलो आहे काइंड ऑफ ना, म्हणजे महाराष्ट्राचा समुद्रकिनारा हा अरेबियन सीच आहे. So I loved it. त्याच्यानंतर बाकी फॅमिलीबरोबर वेळ घालवला आणि सगळी ॲप्स ट्राय केली. झोमॅटो ट्राय केलं. झोमॅटोवरनं दारात जेव्हा माणूस येतो अगदी 200 रुपयाच्या गोष्टीसाठी, तेव्हा असं वाटलं की ये आपल्या दारात कुणीतरी माणूस येतोय का, कारण मी 200 रुपयांचे मोमोज मागवलेत, म्हणजे लिटरली 2 पाऊंडांचे. त्या 2 पाऊंडांच्या गोष्टीसाठी UKमध्ये कुत्रंसुद्धा दारात येणार नाही, कारण आमच्याकडे ती सोय नाही आहे, मॅनपॉवर नाही आहे आणि प्रत्येक माणसासाठी सोयी खूप द्यायला लागतात वगैरे वगैरे, पेन्शन आणि बरंच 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 काही काही आहे त्याच्यात, त्या लिगलमध्ये नको जायला. पण थोडक्यात सांगायचं तर ह्या गोष्टी मला खूप आवडल्या.
Make it through. We're climbing, we're soaring, a thousand views.
So I loved India आणि भारतातला एकूणच एक्सपिरियन्स खूप सुरेख होता. आणखीन मी व्हिडिओ बनवीन माझ्या भारतातल्या एक्सपिरियन्सेसबद्दल. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.